सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका क्षेत्रात जुने पाणी कनेक्शन तसेच जुने आणि खराब झालेले पाणी मीटर बदलण्यासाठी शासनाने बारा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. खासदार संजय काका पाटील यांनी ही माहिती दिली. खासदार संजय काका पाटील यांच्या सततच्या प्रयत्नामुळे आणि पाठपुरावा यामुळे महापालिका क्षेत्रातील नागरिकांना हा फार मोठा दिलासा मिळाला आहे. राज्यातील महानगरपालिकांना मूलभूत सोयी सुविधांचा विकास करण्याच्या कामासाठी अनुदान देण्यात येते. त्या योजनेअंतर्गत शासनाच्या नगर विकास विभागाने हे अनुदान दिले आहे. त्यामध्ये महापालिका क्षेत्रात पाणी कनेक्शन आणि पाणी मीटर बदलण्यासाठी बारा कोटी रुपये आणि महापालिका क्षेत्रातील मोकळ्या जागांमध्ये बाल उद्याने, अभ्यासिका विकसित करणे यासाठी तीन कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. बाल उद्याने आणि अभ्यासिका यामध्ये सोयीसुविधाही या योजनेतून पुरवण्यात येणार आहेत. नागरिकांच्या या मागणीनुसार खासदार पाटील यांनी महाराष्ट्र शासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भेटून महापालिका क्षेत्रात जुने नळ कनेक्शन तसेच जुने मीटर बदलण्यासाठी नागरिकांना अकारण भुर्दंड पडू नये, शासनाने या प्रश्नाचा सहानुभूतीने विचार करावा अशी विनंती केली. तुमच्या सततच्या प्रयत्नामुळे शासनाने महापालिका क्षेत्रातील जुने नळ कनेक्शन आणि मीटर बदलण्यासाठी बारा कोटी रुपयांचे अनुदान मंजूर केले आहे. हे काम महापालिका प्रशासनामार्फत केले जाणार आहे. मात्र सांगलीचे जिल्हाधिकारी यांच्या देखरेखीखाली हे काम केले जाईल, असेही शासनाच्या या संदर्भातील आदेशात म्हटले आहे.